नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
हो, सगळ्याच्या गाळे.
म्हणजे सदस्य नाव घेतलं.
हो, गाळे. याच्या आधी होते त्यांचे.
रोडला आमची 2 गुंठे जमीन आहे. त्या जमिनीचा रस्ता सोनई ग्रामपंचायतनी सदर दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर करून त्यांनी तिथं आज अतिक्रमण केलेलं आहे. तर ह्या गोष्टीला सर्वस्व जिम्मेदार कोण आहे? ग्रामपंचायत आहे, सरपंच आहे का भाऊसाहेब आहे? हे त्यांनी तुम्ही स्पष्ट करा आणि त्यांच्यावर कधी कारवाई करणार? 4-5 वर्षापूर्वीचा विषय आहे.
उभा राहून तुम्ही पण पहा.
याच्या आधी आम्ही कशाबद्दल ऐकून तर घ्या ना. ग्रामपंचायत त्या व्यक्तीला
काय सांगितलं ग्रामसभा चालू व्हायच्या आधी का तीन मुद्दे अजेंड्यावर आहे. एक स्वच्छता, सगळ्यात मोठं म्हणजे ग्रामपंचायत स्वच्छतेच्या बाबतीत शून्य आहे, खरं शून्य आहे.
100%.
इथून नदी पात्र सुरू करा, खालपर्यंत बघा, सगळा कचराच कचरा आहे, अजिबात स्वच्छता नाही. एवढं मोठं मारुती मंदिर आहे, एवढं प्रसिद्ध आहे, सगळा अंधार बुडूक, दारूच्या बाटल्या पाडलेल्या, दारू पिणारे लोक तिथं, कंटिन्यू कचरा आहे, मुतारी नाही तिथं. हा? तुम्ही आम्हाला एक सांगा, सगळ्यात मोठा मुद्दा असा आहे की आता नदीला पाणी आलं, तुम्ही भाऊसाहेब, सचिन भागवत, किरण चांदूर, तुम्ही चौघ जण आले होते मोटरसायकल, मी माझ्या डोळ्यात बघितलं, तुम्ही पाणी काढायला आले होते, बरोबर? पाणी येऊन गेलं, तुम्ही येऊन पाणी पिऊन गेले. किती घाण आहे, किती काय आहे, तुम्ही त्याच्यावर परत आलेच नाही. का नाही आले? काय त्या स्वच्छतेचं?
आपण करून घेऊ.
अहो तुम्ही नदी स्वच्छ करा, खोलीकरण करा.
इथं आल्यावर म्हणता
सगळा कचरा आणि
इथं आल्यावर म्हणता करून घेऊ आणि
आपण नदीतला सगळा कचरा उचलून घेऊ.
कचऱ्याची गाडी
ऐका ना 2 मिनिटं, जे गोष्टी शक्य नाही.
अहो, सगळ्या गावात पाणी तिथं मिटर, हे रोहित सर,
अहो, हे दोन तीन मुलाचे प्रस्ताव आहेत. काय, काय, काय? 2 मिनिटं, या तीन, या इथले एक, मधल्या एक आणि त्याच्या एक.
पुलाची हे प्रस्ताव मान्य आहे आम्हाला, पण तुम्ही स्वच्छता करा.
स्वच्छता करून घेतो ना.
कांडे झाले. तुम्ही खाली जाऊन बघा.
स्वच्छता करून घेतो ना.
व्यापाऱ्याला गोळा करा, काही तुम्ही घाला, काही आम्ही व्यापारी घालू, नदी स्वच्छ करा ना. कशाला ते रोहित कुरेश तिकडे कुठं साऱ्या गावाचं पाणी तिथे येतं कॉलेज पासून. रस्ता झाला, गाव झाला, तिथे सोडलं नाही.
आपण त्याच्यात आधी सगळ्यात आधी आपण स्वच्छता आधी सगळ्यात आधी आपण घाण काढून घेऊ ना नदीत.
तुम्ही स्वच्छतेचं पाहा ना. कधी काढणार? तुम्ही काढलेच नाही सरपंच.
15 दिवसात काढून 15 दिवसात.
पुढच्या ग्रामसभेच्या आधी थोडक्यात.
सोनई ग्रामपंचायतीची आज ग्रामसभा पार पडली. सरपंच धनंजय वाघ आपल्यासोबत आहेत. तर वाघ साहेब, सांगा या सभेसंदर्भात काय नेमकं काय सांगाल, काय झालं?
सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. लोकांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर आपण लवकरातल्या लवकर कारवाई करू. ज्या कचऱ्याच्या समस्या आहेत थोड्याफार, ते आपण लवकरातल्या लवकर, पाण्याच्या व कचऱ्याच्या समस्या त्या लवकरातल्या लवकर पूर्ण करू.
तर या सभेत अजून काय काय मुद्दे उपस्थित करण्यात आले?
अवैध धंद्यांचा मुद्दा उपस्थित करण्यात आला, कचऱ्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला, पाण्याचा मुद्दा उपस्थित करण्यात आला. अशा बरेचसे मुद्दे उपस्थित करण्यात, याच्यातले मेन मुद्दे हे मी तुम्हाला सांगितले. याच्यावर लवकरातल्या लवकर आपण कारवाई करू.
बरं, मध्यंतरी पावसाचं पाणी बरंचसं दुकानात शिरलं, त्या संदर्भात काय म्हणजे?
पावसाचं पाण्यासाठी संदर्भात आपण हे 2-3 पुलांचं आपण एस्टिमेट बनवायला सांगितलेलं आहे. म्हणजे नवीन कामं या पुलाचे मंजूर करण्यासाठी प्रलंबित आहे, ते पूर्ण झाले का बऱ्यापैकी हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
या सभेमध्ये एक मध्यंतरी मुतारीचा विषय निघाला, त्याबद्दल काय, कुठलं बांधकाम वगैरे
आता त्या मुतारीच्या संदर्भात असं तोंडी तर मी काही सांगू शकत नाही. ज्यावेळेस समजा लेखी येईल त्यावेळेस आपण त्याचं उत्तर देऊ.
धन्यवाद. सोनई ग्रामपंचायतीची आज ग्रामसभा झाली, त्या सभेत अनेक मुद्दे गाजले, तर काय सांगाल त्या संदर्भात?
आज बऱ्याच दिवसानंतर म्हणजे बऱ्याच वर्षानंतर सोनईची ग्रामसभा आहे ही मूळ म्हणजे एका ठिकाणून आम्हाला कळली आणि त्याच्यानंतर आम्ही ती सोशल मीडियावर टाकली. त्यानंतर जनतेचा प्रतिसाद त्यासाठी चांगला होता. खऱ्या अर्थाने त्याला पहिली दवंडी देऊन आपल्या सर्व ग्रामस्थांना कळायला पाहिजे होतं की या ठिकाणी ग्रामसभा आहे म्हणून. तर ग्रामसभेमध्ये आज विविध प्रश्न उपस्थित झाले. त्यावर स्वच्छतेवर असेल, पाण्यावर असेल किंवा अन्य बाजार भरतो त्यावर असेल, गावातील ज्या सार्वजनिक मुताऱ्या आहेत त्या पाडून त्या ठिकाणी माजी सरपंच किंवा ग्रामपंचायतचे सभासद असतील, सदस्य असतील, यांनी त्या ठिकाणी गाळे बांधण्यात आले मुताऱ्या पाडून. तर त्याच्यावर आम्ही निवेदन देण्यात आले. आणि गावातील बरेचसे गटरीचं पाणी असेल किंवा सांडपाण्याची व्यवस्था असेल याच्यावर बरेचसे प्रश्न उपस्थित झाले. त्यावर त्यांनी ग्रामपंचायतीने काही उत्तरे देखील दिलेत. आता प्रत्यक्षात आपण बघणार आहोत त्याची किती पट अंमलबजावणी होती. आणि या माध्यमातून आम्ही देखील त्यांना सांगितलं की पुढच्या वेळेला ग्रामसभा करताना संपूर्ण गावाला त्याची कळेल उद्या ग्रामसभा आहे, या पद्धतीत तुम्ही त्याची दवंडी देण्यात यावी.
या सभेत एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला की तो म्हणजे ग्रामपंचायत सदस्य जे काय ठेकेदारी करतात, तर त्या संदर्भात काय सांगाल?
हा, यामध्ये अशी परिस्थिती आहे की सर्व ठेकेदार जे आहेत ते ग्रामपंचायत सदस्य 90% ठेकेदार आहेत, म्हणजे तेच कामं घेतात. आणि बहुतांशी पाण्याची जी पाणी योजना आहे जी खोळंबीत आजपर्यंत आहे, सोनई गावाला 2-2 महिने प्यायला पाणी येतं, त्याला सुद्धा खऱ्या अर्थाने मूळ कारणीभूत हीच परिस्थिती आहे की ठेकेदार तेच कायम आहेत. त्यामुळे यावर व्यवस्थित याचा सोल्युशन निघलं नाही. आजही गावाला पाणी प्यायला नाही, स्वच्छता नाही, म्हणजे बरेचसे कारणीभूत हे आहे की ठेकेदार प्रत्यक्षात कामच करत नाही, परंतु बिल काढून घेतात.
अजून एक मुद्दा आहे की गावामध्ये धंदे, अवैध धंदे सुरू आहेत, त्या संदर्भात?
जे अवैध धंदे सुरू आहेत त्याच्यावर ग्रामस्थांना देखील ठराव द्यायला सांगितलं. संबंधित या ठिकाणी PSI Mede साहेब होते, त्यांना देखील ग्रामस्थाच्या वतीनं आणि ग्रामपंचायत वतीनं देखील विनंती करण्यात आली व ही गावातील अवैध धंदे पूर्णपणे बंद करण्यात यावे.
धन्यवाद.
नाही नाही, बोला बोला बोला. तुमच्यावर दबाव आहे कोणाचा? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का?
नाही नाही, दबाव नाही.
जे ग्रामपंचायत सदस्य उपस्थित नाही सभेला, ग्रामसभेला उपस्थित राहणं बंधनकारक आहे ना, मग त्यासाठी ते उपस्थित नाही, त्यांना तुमचं काय, त्यांच्याबद्दल काय करणार तुम्ही?
सगळे आले होते.
त्यांना कळवू पत्राद्वारे का उपस्थित राहिले नाही म्हणून त्यांचं म्हणणं आहे.
नाही बाबा, सगळे आले.
नोटीस दाखवून नोटीस देणार.
हो, त्यांचं त्यांचं म्हणणं आहे.
यांना विचार ना, हे समोर.
तुम्ही ठेकेदार अजिबात करायचं नाही. हे मी गावात नागरिक म्हणून बोलतोय. ही ठेकेदारी बंद झाली पाहिजे. आणि कोणत्या मुतारी पाडल्या, गाड्या बिड्या ते लगेच तुम्ही ठराव घेऊन टाका. पुढे पुढे कोणी कोणी गाड्या बांधले, कोणी मुतारी गाड्या गायब झाल्या, ते लगेच ठराव क्लिअर झाला पाहिजे.
मुताऱ्याला ठराव झाला पाहिजे.
मुतारी परत झाले पाहिजे.
आहे त्या परत झाले पाहिजे.
परिस्थिती अशी आहे का इथं ठेकेदारी पद्धत फार बाहेर झाली. म्हणजे तुम्हाला म्हणजे आपले गावातलं म्हणून बोलतो, याचा गावात रोष आहे पूर्णपणे. चेंबर मध्ये पाय गेला, तुम्हाला किती वेळा सांगितलं तुम्हाला पाय चार ठिकाणी मोठा. नाही नाही, उदाहरण सांगायचं तात्पर्य काय, का गावातले चेंबर नाही, नाल्याचे काम नाही दुरुस्त आहे. ही ठेकेदारी आपली बंद करायची. पूर्ण ठेकेदारी त्यात नातेवाईक ठेकेदार परत होता कामा नाही.
आणि तो बाजार एक काढा बोलवा.
भाऊसाहेब, भाऊसाहेब, ही गोष्ट ध्यान ठेवा, हा ठराव पास झाला पाहिजे. नातेवाईकाच्या.
पोहत येते हायवेला पोहत. हायवेला पाणी साचतंय, माझ्या बँकेत पाणी घुसतंय पार. मग काय करायचं त्याचं? रस्त्याची उंची झाली तेव्हा काय असेल ते नियोजन करायचं ना. आज तुम्ही विचार करा, याला विचारा, याला खंडाला विचारा, रोडवर पाणी एवढं साचतं, माणसं पोहत यायचं का? आम्ही सोने दोन तरी बघायचं.
कंपाऊंड झालं, पण काल जेसीबी घेऊन लगेच जेसीबी पाठवून दिला.
नागरिकांचे प्रश्न.
एवढ्या परिसरात किंवा व्यापारी जिथं जिथं मोठे माप असते तिथं मुतारीची खरंच सोय नाही. लेडीजचा तर विषयच घ्यायचा नाही, ते तर ॲडजस्ट होऊन जाते. पण इथं जागा आहे खाली मोकळी, दोन जण दोन बसत्या ना अशा, तिथं जर बसले भांडे तर भारी काम होईल. आणि दुसरी जसं आतमध्ये मध्ये गेले सगळे तिथंच मोकळे आहेत, तिथं सोडून देऊ राहिले. पण जरी झालं तर चांगलं होईल. दोनच लई नाही, तेवढी विनंती बरं का खरंच. आणि अजून एक छोटा फक्त एक विनंती अजून दुसरी अजून विनंती की जशी माणूस मेल्यावर आपली जशी घोषणा होती, सगळं गाव ऐकत का ना, ज्यांना पोचत नाही ते पण एकामेकांना विचारित आहेत कोण गेलं.
भारी बोलला एकदम.
तशीच ही जशी ग्रामसभा भरली ही आम्हाला फेसबुक व्हॉट्सअप इकडून तिकडून कळालेली. तुमचा कोणतेच अर्ज दिसलेला नाही ग्रामपंचायतला, कोणताच नाही. तुमचं काम व्यवस्थित सगळ्या गोष्टी, फक्त हे बी हो थांबा ना 2 मिनिटं दादा. आता एक जण बोलतो लगे आपल्या आपल्या तसं बोलायला. हा, तर मग ही बी घोषणा जर याच्यात झाली, तुम्ही म्हणता 2 दिवस मुद्दा 2 दिवस अगोदर जसा पोच झाला पाहिजे, 2 दिवस अगोदर तुम्ही घोषणा बी दिली पाहिजे, अशी विनंती फक्त एवढंच.
तुम्ही ना ग्रामसभा व्हायला पाहिजे कशी माहिती आहे का, गवंडी द्यायला पाहिजे महत्वाची. परत आहे ना प्रत्येक जे गट आहे वार्ड, प्रत्येक वार्डात नोटीस द्यायला पाहिजे प्रत्येक सदस्यांनी, आहे का नाही नियम?
नाही, पण नोटीस बोर्ड नाही ना, नोटीस बोर्ड
मी काय म्हणतो, वार्डा वार्डात सदस्यांनी देणे गरजेचं आहे का नाही? हे नियम आहे का नाही मला सांगा.
सभा झाली पाहिजे असा नियम आहे की नाही?
अहो, आपलं 50,000 लोकसंख्या.
सरपंच
थांबा बाबा तुम्ही.
अध्यक्ष पण आहे, सरपंच पण आहे, आहे का नाही नियम? ते नियमानं चालू आहे का?
बोल ना.
ग्रामपंचायतीचे
ते कबूल देऊ राहिलं.
सर्व सदस्य पाहिजे, एकच सदस्य.
कधी दोघं जर गायब झाले तर दोघं जण असतात आणि या टेक्निकल अडचणी आहे म्हणजे आहेच. मी अजिबात ना करत नाही. कसं कचऱ्याच्या बाबतीत आपली समस्या नाही, 50% आपली कचऱ्याच्या बाबतीत समस्या आहे. आपण काय करणार आहे, आणखीन एक गाडी घेणार आहे आपण नवीन पुढच्या ह्याच्यात. आता जो येईल ना त्याच्यात एक गाडी घेणार आहे, आणखीन आपण 3-4 माणसं भरणार आहे.
अजून एक व्यापारी वर्ग.
गाडी घर कोण थांबते का काय? चौकात थांबायला पाहिजे ना.
प्रशासनाला
मोठ्या घर किंवा ग्रामपंचायत सदस्य याच्या घरात काऊन जाऊन थांबते, मग बाकीच्या
असं काही असेल तर मला फोन करा लगेच.
तुम्ही लगेच केलाय.
आपल्याच घरात आहे.
हो, प्रशांत नगर सोन्यामध्ये येतं का नाही? प्रशांत
मुद्दा काय आहे, व्यापारी वर्गाचा सगळ्यात जास्त त्रास होतो. हे गावकातले आमचे घरातली येऊन तिथं नदीत येऊन कचरा नाही टाकू राहिले. आपल्या घरात सगळ्या घरात व्यापारी लोकांचा सगळ्यात जास्त, मला त्यांना पण विनंती तर तुम्ही पण कचरा गाडीतच कचरा टाका, हे तुम्ही पण त्यांना सांगा. त्यात एक रोड जातो, लांडवडीकडे एक रोड जातो, तिथं लोक हे तुमचे ग्रामपंचायतचे डुकरं आणून टाक, कुत्रे आणून टाक, मेलेले कुत्र्याचं त्याचं विल्हेवाट तुम्ही व्यवस्थित करायला पाहिजे ना, खड्डा बिड्डा घेऊन. त्याला मी 2 वेळेस आमच्या गाया पुढून काढून दिलेला आहे.
अहो, काय
ते कोंबड्यांचे पख आणि हे कोण लोक करतो, व्यापारी लोक. आता माझ्याकडे हा हातभट्टी विकणारे सगळे पुढे आमच्या चौकात आणून बसवलेले. आज इथं एपी आहे सोन्याचे, मी त्यांना पण सांगतो, आमच्या माधव बाबा चौकात इतकी अडचण आहे. सकाळी 9 ते 10 वाजल्यापासून हे बेवडे दारुडे सगळे तिथं बसलेले राहते. आमच्या आया बहिणी तिथून जातात येतात, त्या माधव बाबा चौकात त्यांनी काहीच ठेवलेलं नाही. म्हणजे ते सगळे बेवडे सकाळीच 9 वाजता तिथं दुकान उघडायच्या आधी राहते. एकाने तर नदीत टाकलं, आता एकाने नदीच्या पार गायाच्या मागच्या साईडला नदीत आत घुसून ते तिथं पेते आणि दिवसभर त्या चौकात येऊन बसत. हा एक महत्वाचा मुद्दा. आणि ते सगळे न्हावी असो तिथं रात्री 9-10 वाजेपर्यंत लोक पडेल राहते, भांडणं चालू राहते.
हातभट्टी, फुगे, फुगे.
अक्षरशः ते रोड
गांजावाले, मटकेवाले, सगळे
गांजा, मटके. ऐका 2 मिनिटं. मराठी शाळेच्या तिथं मराठी शाळा, तिथली एक मराठी शाळा, तिथं लोक दारू पितात प्रचंड प्रमाणात.
बिंडा, बिंडा.
त्याच्यावर काय करणार?
ग्रामपंचायतनी माधव बाबा
तुम्ही ती काढा, नाही तर मग आम्हाला तरी तिथं परवानगी द्या.
सांगितलं पण काढलं जात नाही. मला फोन केले. ती आता आज निघली पाहिजे, मला ती टपरी आज निघली पाहिजे, मुतारी आज निघाली पाहिजे. उमेश आवटीच्या समोर आम्हाला मुतारी लागेल.
अरे कडे मुतारी टाकायचे, 2-3 मुतारी.
नाही नाही, मुतारी आहे ते तुला लागेल लागेल. उमेश आवटीच्या दुकानापुढे मुतारी लागेल.
आणि
त्या ठिकाणी मुतारी झाली पाहिजे. तिथं गाड्या नाही बांधायची सरपंचांनी ग्रामसेवकांनी.
आता आम्ही काय
नाही, तुम्ही नाही सांगतो मी.
मुतारीची आपण तुम्हाला एकदा सांगतो.
मुतारीची.
ग्रामसभेचे ग्रामसभेचे आपले काय तीन महत्वाचे मुद्दे होते.
आणि त्याचं उत्तर घ्या.
या मुद्द्याचं उत्तर.
हे आमचे एकदा तीन आपल्या अजेंड्यावर लिहिले. अजेंड्यावर ऐका नाही, हा विषय मी ज्यावेळेस पूर्वी होतो इथं 2 वर्ष इथंच या ठिकाणी आपल्या दत्तनगर सगळे माणसं आले त्या ग्रामसभेत तुम्ही सुद्धा होते.
बरं, हा. बोला, बोला, बोला.
तर ह्या असतं ज्यावेळेस वन जमीन असते त्याच्यातलं ज्यांना ज्यांना त्याच्यातलं समजा जमिनीचं माहिती आहे, बरं का?
तिकडे तिकडे त्यांना माहिती दे, उत्तर देते.
हा. तर त्या वन जमिनीमध्ये आपल्याला कोणतंही घरकुलाचं काम असेल किंवा शासकीय काम त्यांची परवानगी घेतल्याशिवाय आपल्याला देता येत नाही. तर मी ज्यावेळेस असताना आपण इथं सगळ्या त्याचे प्रस्ताव पाठवले होते वन जमिनीमध्ये वन विभागाला पाठवले होते, तर त्यांना ते रिजेक्ट केला प्रस्ताव.
का बरं?
परवानगी देत नाही.
आणि मग तिथं का नाही विषय?
त्यांची परवानगी नाही द्यायला. तुम्हाला ते नाही सांगता येत मला. म्हणजे एखाद्या तुमचं काय आहे ना, तर तुम्ही म्हणले, तर मी
अहो, याच्यात बोलत आहे.
ते काय नाही, वरिष्ठ अधिकाऱ्याला विचारा.
बरं का?
वरिष्ठ अधिकाऱ्याला विचारा.
बोल राहिले का?
हा.
त्यातच ते आहे. कारण की 20 वर्षापूर्वी जे आहे का ते कागदपत्री क्लिअर पाहत नव्हते. आता काय झालं?
नाही,
त्याच्यावर आपले महसूल मंत्र्यापर्यंत बोलणं चालू आहे.
हा, आधी
घरकुलाचा प्रॉब्लेम जो आहे तो यांच्या हातात नाही, तो वर सरकारच्या हातात.
माझ्या हातात मला सांगा.
सरकारने स्टॉप केलेलं आहे.
तुमची एकच लोक आहे. त्याच्या अगोदर जे काही असते बरोबर आहे. त्या लोकांना जर आपलं घर गायरान जमीन बरं का आणि महाराष्ट्र शासन तर दोन प्रकारच्या जमिनीत जर असेल तर त्यांना आपल्याला नियम करून टाकता येतो. ते बरोबर पेपरला तुम्हाला सगळं ऐकलं असेल.
आणि आता हे तुमच्या हातीतलं आहे. ऋषी भाऊ, एक मिनिट हा. हे तुमच्या हातीतलं आहे, ते तुमच्या हातात आहे ना?
कोणतं?
म्हणजे जे सोन्याचं मग ते मुद्रित काय झालं ते कोणाला द्यायचं? जा शासनाकडे जायचं पुढं आम्ही.
ते काढून देऊ राहिले,
काढणार आहे का?
हा, मग.
नाही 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 बोललो मी. नाही नाही.
काय ते आम्हाला कळालं ना.
आता ऐका तो मुद्दा म्हणजे मला माझे जे असं ते तुम्ही सगळे रेकॉर्ड बोलतो मी, माझे एकदम मी शासकीय अधिकारी आहे ना, त्यांना बोलतो. याच्यामध्ये काय असतं, जो मोठा जे छोटे गाव आहे तुम्ही ते छोट्या गावामध्ये तुम्ही ते नॅडपची पाहिले असते तुम्ही तिथं काय ते पाणी शुद्धीकरण एवढे काही गटारी नसते. तर जे 5,000 लोकसंख्येचे पुढे गाव आहे तर अशा गावामध्ये किंवा 10,000 लोकसंख्येचे पुढे गाव आहे अशा गावामध्ये पाणी पुनर्वापर म्हणजे गटारीचं जे पाणी आहे, त्याला आपण टायगर फिल्टर म्हणतो. तर ते टायगर फिल्टरचं काम असतं. टायगर फिल्टर असतं, ते टायगर फिल्टर हे जिल्हा परिषदेने त्या गावासाठी मंजूर केलेलं आहे. खडेगावसारखं गाव.
असेल, चांदा असेल किंवा जे 10,000 लोकसंख्या, 10,000 लोकसंख्येच्या पुढच्या गावात तिथं गटाराचं पाणी मोठ्या प्रमाणात तिथं तिथं टायगर फिल्टर लागतं. ते टायगर फिल्टरचं काम येते. त्याला गावाचं जे गटाराचं पाणी एकत्रित ज्या ठिकाणी जातंय त्या स्पॉटला ते बसवलं गेलं पाहिजे, असं त्याचं आहे. आणि त्याचं काम ग्रामपंचायतीकडे नाही, ते टेंडर वरच्या लेवलवर होतं. आपल्याकडे एवढं मोठं टेंडर होतच नसतं ग्रामपंचायत, आपल्याकडे फक्त 15
नाही, पण ग्रामपंचायतनी त्याला एनओसी काम आहे, तिथं पाणी शुद्ध होतं.
नाही, ते आहे ना, ग्रामपंचायत जागा
एक लिटर पाणी झालं, शुद्ध आहे.
पूर्ण नाही झाले.
फिल्टरच नाही.
पूर्ण आहे.
बरोबर.
तुमच्या ह्या आपल्या गोळ्याने इंजेक्शन तो नीट होणार नाही, तो ती हाय लेवलचा आहे, ते आपण किती बोललो तर काही होणार
मी यांना एक वर्ष लागलं की कॅन्सर नीट करून दाखवते तिथं ग्रामपंचायतमध्ये.
ऐका ना, ग्रामपंचायतकडून जी हेल्प लागेल त्याला ती ग्रामपंचायत ऑपोजिशन मध्ये
येणारी ग्रामपंचायत
त्याला जागा पण दिली.
अपोजिट मध्ये ग्रामपंचायत ऐका ना.
अहो, दारात आंघोळ नाही करता आली, तिची आई मेली बिचारीची, आंघोळ दारात नाही करता आली. इतकी नीच ग्रामपंचायत.
जाऊ दे ना, एवढं गाव बसून त्याच्यापेक्षा काय येतं मुताऱ्या चालल्या.
ते पत्रे बित्रे काढून घ्या.
माझे 20
पत्रे ग्रामपंचायतचे पैसे दे.
त्यांचा काय विषय आला इथं?
नाही, नाही, काय विषय?
त्यांचा काय विषय त्यांचा विषय काय घ्यायचा?
अहो, विषय आहे ना, महत्वाचा आहे. नाही, नाही.
हा, ग्रामपंचायत बोला.
ग्रामपंचायतचं बोला.
हा, ग्रामपंचायतचं बोला.
आग्रहाने बोला,
हा, विषय नाही घेऊ.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत आपल्याला ते सर्वांना माहिती आहे, पंचायत राज अभियान आपल्या गावात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते आज यांच्या नावानं हे अभियान चालू आहे. आणि याच्यामध्ये प्रत्येक 100 मार्काची प्रश्नावली आणि त्या प्रश्नावलीवर आपल्याला काम करायचं. त्याच्यामध्ये सगळं लोकसहभाग असेल, लोकवर्गणी असेल, हे किचकट म्हणजे आहेत घटक आहेत, पण हे लोकांना सुद्धा माहित पाहिजे की आपण काय करणार आहे. त्याच्यामध्ये तो एक विषय होता. त्याच्यानंतर शिवार फेरी PMY टप्पा क्रमांक 2 घरकुलाच्या योजनेच्या अपात्र लाभार्थी, म्हणजे जे लोकांना आता आपल्या इथं आपल्या गावामध्ये 543 2024 25 आणि 25-26 या 2 वर्षामध्ये आपल्याकडे 543 घरकुल मंजूर आहे. तर ते घरकुल वेळेत पूर्ण झाले पाहिजे. तर त्या संदर्भात ते विषय होता. म्हणजे त्याच्यामध्ये काय जागेचे काही लोकांचे प्रॉब्लेम आहेत, काही लोकांच्या समजा हे यांच्या विषय काय त्या पद्धतीने जागेच्या अडचणी आहेत बऱ्याचशा लोकांना, त्यामुळे सुरू होते. पण 100% घरकुलं पूर्ण झाले पाहिजे हा एक विषय होता. त्याच्यानंतर स्वच्छ भारत मिशन ग्रामपंचायत टप्पा 2 आमच्याकडे स्वच्छता एक पंधरवडा सेवा असतो. तीन दर पत्रक असतात, B1 tender असतं, हे ज्या ठेकेदार आहेत त्यांना सगळ्याला माहिती आहे. बरोबर आहे. त्याच्यामध्ये फाईल असते, टेंडर फाईल, त्याच्यामध्ये त्याला ते टेंडर जातं, पेपर टेंडर असतं आणि त्याच्यानंतर त्याचं इस्टिमेट तयार होतं कामाचं. कोणत्याही अंदाजपत्रक तयार करणारा टेक्निकल माणूस असतो, इंजिनियर.
आणि नंतर ते जर समजा काम झाल्यानंतर इंजिनियर ते स्वतः येऊन पूर्ण काम त्या अंदाजपत्रकाप्रमाणे होतंय किंवा नाही होतंय, आणि त्या जर पद्धतीने अंदाजपत्रकानुसार जर काम झालेलं असेल तर त्याचं मूल्यांकन असतं टेक्निकली. आणि जर समजा उदाहरणार्थ 5 लाखाचं काम आहे आणि ते जर काम 4.5 लाखाचंच झालं तर त्याचं 4,50,000चंच मूल्यांकन होणार. त्याच्यामध्ये टॅक्स वगैरे भागडी GST सगळं असतं, सगळं त्याच्यामध्ये याच्याप्रमाणे होतं, नियमाप्रमाणे. आता इंजिनियर जे मूल्यांकन करतो, आमचं काम काय आहे, फक्त इंजिनियरने केलं मूल्यांकन, समजा 4.5 लाख रुपये मूल्यांकन केलं उदाहरणार्थ, तर आम्ही ते पाहतो, त्याच्यातले टॅक्सेस कपात करतो आणि उर्वरित तिथे त्या ठेकेदाराला देतो, बाकीचा टॅक्स भरतो. अशा पद्धतीची कामाची सिस्टीम आहे. बरोबर आहे. त्याच्यामध्ये आम्ही ऐका, असतं, काही असतं, सगळं असतं, त्याशिवाय ऑडिट असतं ग्रामपंचायत काय आपले सहकार ऐका सर, काही नसतं.
तुम्ही ती नोटीस बोर्ड काढला.
नोटीस बोर्डवर तुम्ही नोटीस लावलं का? कोणत्या नोटीस बोर्डवर तर लावला का नाही नोटीस?
नोटीस बोर्डवर नाही, पेपरला असतं.
सिरियस मॅटर
सायलेंट.
तुम्ही चेष्टावारी घेऊ नका. गावकऱ्यांनी त्यांना त्यांना आहे ना सांगतो बरं का, चेष्टावारी घेऊ नका ग्रामसभा. काय असेल सिरियस व्हा. इथं काय सगळेजण सिरियस गोष्टी घेऊन आले. हा? तुम्ही उभा राहा, सांगा.
सांगितलं ना, ग्रामपंचायत मार्फत कुठलंही जर काम दिलं आपण, मी आता डबल पुन्हा सांगतो, तर त्या कामाची पेपरला जाहिरात असते, वेगवेगळ्या पेपरला असते, वेगवेगळ्या पेपरला असते. त्याला काय असते, अ ब क दर्जाचे असते, शक्यतो क दर्जाचे पेपर असतात. 5 लाखाच्या आतलं जर काम असेल ना तर क दर्जाचे साधक पण ते त्याला आणि मासिक पण चालतं.
दोन पेपर छापल्या जातात तिथं फक्त नावाला जोडायला.
सगळीकडे ते आहे
लोकपत.
आपल्या नाही, लोकमत नाही, लोकमतला प्रत्येक काम
ऐका ना.
लोकमत.
सर्व अ दर्जाचे पेपर.
आमच्या चिमट्याला आहे ना 10 वर्षापासून पाणी नाही आमचं. दुसरी गोष्ट, आमचा वार्ड 2 आणि वार्ड 3 एकत्र करायचा आमचा सदस्य नाही, आमचे कायम हाल होते.
जलजीवनचे काम पूर्ण नाही झालेले.
जलजीवनचे काम सगळे अपूर्ण आहेत हे आम्ही मान्य करतो. आम्ही वेळोवेळी ठेकेदाराला सांगितलेलं आहे, त्याचा सुद्धा आत्ता फोन आला होता. आम्ही ते
बदल जाईल का? ठेकेदार बदल जाईल का?
सरपंचांना बोलू द्या.
नाही बदलते, ते जिल्हा परिषद लेवलला निर्णय झालेले. आपण प्रस्ताव देऊ.
कॉन्ट्रॅक्टरला
आम्ही सुद्धा वैतागलेलो आहे त्याला.
त्याला ग्रामसभेचा ठराव द्या, टाकावं.
एक तर ती वस्ती दोन विभागात, दोन वार्डात विभागली गेली 10 वर्ष. ही राजकीय स्वार्थापोटी झाली, विषय विषय सोडून द्या. तो वार्ड आपला पुन्हा एकत्र करायचा तुमच्या वस्ती म्हणजे दोन टप्प्यात विभागले गेले. हा, तीन आणि दोन मध्ये विभागले गेले. आम्हाला तो ठराव त्या ग्रामपंचायतला.
तिकडे गेले.
तिकडे गेले.
काहीच कारण
ते कसे गेलेले माहिती आहे का? नवरा इकडं, बायको
बायको तिकडं.
काय अशी रिअल परिस्थिती. तू एक ठराव द्या तिथं आम्हाला. ग्रामपंचायत.